हाय, नमस्कार आपल्या भावांना आणि बहिणींना. काय चाललंय भावा बहिणींचं? झालं का जेवण? तर चला म्हणलं भावा बहिणींना भेटावं आपलं. आता भावा बहिणीनं गेलती बघा, गेलती ते आयुर्वेदिक कसलं औषध आहे ती बघायला, पण आपल्या इथं लिमगावात कुठंच तसलं हे नाही, दुकान बी नाही तसलं आणि दवाखाना पण नाही तसला. भावा बहिणीनं का आले दमून रोमून, हुडकून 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 दमले, कुठंच गावाना नाहीच इथं लिमगावात नाहीच तसलं. का बघू भावा बहिणीनं, कोण सांगल ती करतोय आपण, हे करतोय. तर आता आवीचं काय म्हणणं आहे की मला बी काम नाही, तुला बी काम नाही. तर भावा बहिणीनं मला काम आहे बरं का, पण ह्या दुखण्यामुळे मी जायना. आता ह्याला काल काम होतं, आज नाही. तेव्हा का हा अशी कामाची सिस्टीम आहे त्याची. तर मी त्याला बरोबर सांगत होती की अरे तू शेतीतलं काम शिक, शेतीतलं काम कुठलं बी असतं, काय तंबाटे बांधायचं असतं, पेरू बांधायचं असतं, काय त्या पेरूला फॉर्म बसवायचं असतं, असं शेतीतले कामं बंदच नसतात भावा बहिणीनं. प्रत्येक कामा आलं पाहिजे का नाही आपल्याला? तर तो काय मला म्हणतोय की मी एकच काम करणार, तीच काम करणार, तीच काम करणार, म्हणजे गदाडे काम करणार, असं सोपं काम नको म्हणतोय. तर काय भांडतोय मला, काय म्हणतोय देवा, नीट सांगायला लागलं तर त्याला रागच येतोय. म्हणतो घरी यावं का नाही का जावं, नाही तर मला म्हणतो तू जा कुठं तरी निघून, इथं माझ्या डोक्याला वैताग करू नको. आता भावा बहिणीनं असल्या अवस्थेत मी कुठं जावं निघून? हं? आता मला बी धड काम कराय ना, ना धाम कराय ना, आणि मला कोण बसून सांभाळल का? मला म्हणतो जा तुझ्या लेकींकडे जा, नाही तर कुठं बी जा, माझ्या डोक्याला काय वैताग करू नको. तर मी म्हणलं लेकींना काय त्यांचा परपंच नाही वय? हां, त्यांच्या डोक्याला ताप करायला जाव काय? म्हटलं मग आपली जाती कुठं बी, राहेन कुठं बी, तुला माझा त्रास होत असला तर. तर मला म्हणतो घरचं बघायचं म्या का कुठलं बघायचं म्या, आणि कामं तर ही अशी. मग आता भावा बहिणीनं कामं लागत्यालच की का असंच राहतं या? आणि नुसता चिडचिड चिडचिड करतो या आणि रागाला जातोय. त्याला नीट बोलायला लागलं, नीट सांगायला लागलं की अजिबात मला काय सांगायचं नाही आणि हे करायचं नाही आणि तपलं तो बघ तिकडं तर असं तसं फलानं बिस्तानं. तर भावा बहिणीनं त्याच्या पुढं अक्कल गुंग होते माझे, मी बोलायचे बंद झाले आणि गप बसली. तर मला काय म्हणतोय की तू नुसतंच घरचंच काम करते या, बसते या, हे करते या, आणि मी नाही तुला काय देणार आणि तुला काहीच नाही देणार. तर म्हणलं नको देव, नाही दिलं तर नको देव म्हणलं, मी कुठं तुला मागते काय दे मला म्हणून. तर भावा बहिणीनं मी त्याला फक्त काय म्हणलं की आवी माझ्याकडं तर काय नाही बाबा, तुझ्याकडं म्हणलं पैसे जर असलं ना तर एक तुपाची बाटली आण आणि दूध ते सांगितलंय की म्हणतात की 2 चमचे तूप टाकायचं आणि ते दुधात प्यायचं सकाळ सकाळ अनुशापोटी, मग अंगातली आग थांबते ही. तर भावा बहिणीनं मी सहजच त्याला म्हणले, तर का नुसत्या जिंज्या धरू धरू ओढतोय माझ्या, मलाच काय सांगते, मलाच काय सांगते, मला सारखं सांगते, हे झालं मला सांगते, ती झालं मला सांगते. तर मी काय म्हणलं, अरे बाबा मी तुला खाया पिया घालते, हे करते, लहानाचा मोठा तुला केला, हे केलं, मला किती त्रास झाला असेल र तुला एवढा मोठा गड्याचा गडे करायला. म्हणलं माझं किती रक्त जळलं असेल. आणि म्हणलं आता मी कमजोर झाले, मला व्हायना जायना म्हणून माझी चेष्टा करताय काय तुम्ही. तर मला म्हणतो जा की मग कामाला, कामाला जायचं, दवाखाना बी बघायचा तोपला तवा, आणि हे काय तुला करायचं आहे ते तुझं तोच बघायचं, मला काय सांगते तर मला कशाला सांगायचं आहे. तर म्हणलं नाही बाबा तुला सांगत, मला देवाने अवपत दिली कामधंदा करायला ही तर मी काम पण करेन. तर मला काय म्हणतो माझ्यापाशी राहायचंच नाही, जा तपली तू कुठं जायचं आहे तिकडं. आता भावा बहिणीनं असल्या अवस्थेत कुठं मी जायची सांगा बरं. आता एक चांगली असती हे असती तर माझे मी गेली असते कुठं बिन राहिली असती. हां, आम्ही म्हणलं तुझी तू सोय कर, जाते माझे मी कुठं बी, आता तिकडं गावात कुठंतरी जाऊन राहते, ते सगळं तुला घे म्हणलं, जाते माझे मी, मी हाय अशी जाते म्हणलं निघून कुठं बी, मग तुझं तू बघ म्हणलं खाया पियाचं, ते बटाटं वडं खा नाही तर काय बी खा. ते चांगले पूनमच्या इथं राहिली होती तर तिथं दमसुद्धा काढा नाही. भावा बहिणीनं मी नीट झाले असते का नाही कावाच तिथं, आणि चांगलं बघितलं असता, चांगला इलाज केला असता, तिनं जवळ असल्या भावा बहिणीनं. आता ते इतक्या लांब आणि इतक्या लांब आपण सांगून त्यांच्या मागं त्यांचा परपंच ही, मग त्यांचा परपंच सोडून भावा बहिणीनं आपल्यालाच बघाय येत्याल का. तरी पण आता मला ती दिलंय महिन्याचं औषध गोळ्या, तरी पण मी योगिताला म्हणलंय की माझ्या थोड्या गोळ्या राहिल्या 2 दिवसाच्या, मी तुला फोन करीन, मग तू ये आपण जाऊ. तर भावा बहिणीनं सारखं त्यांना परपंच नाही का सारखंच आपल्या मागं पळायला आणि ह्या का ही का असं सांगा कसं काय करायचं. म्हणजे माझ्या दुखण्यावर परिणाम होईल का मी चांगली होईल सांगा बरं भावा बहिणीनं. सारखं असं बोलायचं, कुरदाने बोलायचं, सारखं माझा राग राग करायचा, हे करायचा, मग भावा बहिणीनं ज्यादा टेन्शन वाढतंय का कमी होतंय तुम्हीच सांगा बरं. आणि मग असं बोलते ते मला, बघ तुझे तू बघतो तो तुला काय करायचंय ते. आता मी तरी काय बळणी करते का? मला होतंय तर होतंय. मला सुख लागल्या भावा बहिणीनं मी सांगेन का की मला असं होतंय तसं होतंय? तरी पण मला दोघींना बी फोन करून विचारलं. मला पुनीताने बी फोन केलता आणि योगिताने बी फोन केलता की आई तुझ्या राहिली का गं अंगातली आग? तर मी म्हणलं निम्या तरी गोळ्या संपवत आणल्या तरी माझ्या अंगातली आगच थांबा नाही, नुसती म्हणलं आगीचा डोंब होतोय. मग आता योगिता म्हणली आई कशामुळं होते आणि कशामुळं नाही, आता म्हणजे काय सांगता येईना बाबा. मग सांगा भावा बहिणीनं, मी काय म्हणते की ती तसला शुगरचा आजार हे असला तरी आता त्याच्यावल्या गोळ्या आहेत, बीपीवल्या गोळ्या आहेत. भावा बहिणीनं मला फरक पडायला पाहिजे का नाही? तर कसलाच फरक पडा नाही, कसलाच. हाय तसंच हाय शरीरात माझ्या. तुम्ही तरी सपोर्ट करा आपल्याला. हे ते काय म्हणतात मला बी नाही येत ती, काय रे म्हणते ती व्हिडिओ बघा आपल्याला ही का ती काय मला म्हणा येत नाही भावा बहिणीनं, काय माझ्या डोक्यातनं सगळंच गेलंय. असं डोक्यात चिलबचल ह्या जे दुखण्यातच राहिलंय माझ्या. कोण म्हणतंय कशाची पानं खा, कोण म्हणतंय कशाची खा. आता हा का भावा बहिणीनं, सकाळचा उठून कढीपत्ता बी खाते मी, कढीपत्ता खाते, पेरूचं पानं खाते, सारी दुनिया माणूस सांगल ती खाते, सारं खाते, पण काय त्या आगीला काय झालं, आग काय थांबाना. मग आता नक्की काय करू आणि कोणचं करू झालं या, का नुसतं फाडू आणि काढू सगळं ते जळजळ जळजळ करतंय ती. तर वैताग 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 आलाय मला भावा बहिणीनं, नको वाटायला लागलं. आणि तुम्ही काय म्हणसाल की सारखं इडेमध्ये तीच गाराणं आहे तिचं, तीच गाराणं आहे. काय काय भावा बहीण म्हणतात बी, तू तुझी आम्हाला दया येत नाही आणि आम्ही नाही तुला हे करणार, मदत करणार आणि असं करणार. तर नका करू भावा बहिणीनं, कसा देव ठेवल तसं राहीनच मी पण. पण चांगले बहीण भावंड भाऊ बहीण आपल्याला सांगतात की हे औषध करा, ते औषध करा. आता कोणाकोणाला लय माझा तिटकारा येतो या, ती करतात काय बी आपली कमेंट काय बी म्हणतात. तर म्हणा भावा बहिणींनो, आता आपण तरी काय बळणी करतोय का आपल्याला असं? आता मी सुख संबंधात असती तर हसली असती, खेळली असती, हसून येडीव काढलं असतं, चांगलं पद्धतशीर येडीव काढलं असतं, चांगलं मस्त काढलं असतं, तुम्हाला बघण्यासारखं आवडण्यासारखं. तर भावा बहिणीनं आपली मनस्थिती काय चांगली नाही आणि आपलं डोकं काय चलानाच नीट, आणि काय करावं आणि कुठलं करावं हे काय आपल्या डोक्यात येईना. आणि आपल्या डोक्याला तर काय सुसाना आणि आपल्या डोक्याला तर बोर झाल्याशिवाय काय दुसरा मार्गच नाही. जे बोलत्यात तडा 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 तरी लाकूड मोडल्यावाने बोलत्यात भावा बहिणीनं मला, तरी आपल्याला नाही ऐकल्यावाने, नाही आपल्याला कानच नसल्यावाने असं करायचं, ऐकून घ्यायचं आणि गप बसायचं, बोलायचंच नाही कोणाला. काय कशाला बोलायचं आहे भावा बहिणीनं, अनेक टेन्शन करून घ्यायचं आहे. आणि ते टेन्शन झालं की लगेच बीपी भरपूरच वाटते. थरथर थरथर माझं अंग कापतंय कापतंय, ते मापाच्या बाहेरच कापतंय. मग खालतं वरतच मला कळत नाही. म्हणून भावा बहिणीनं मला जसं दवाखाना हे चालू आहे तसं आपण आपल्या तोंडाला लगाम घातला की कोणाला बोलायचं नाही आणि कोणाला काय नाही. आपल्याला किती बी कोण बोललं तर बोला, आपल्याला ऐकू येत नाही म्हणायचं आणि गप बसायचं. भावा बहिणीनं हत्ता होईल एवढं प्रयत्न माझं चालू आहे तर. आणि फक्त देवाला सारखी प्रार्थना आहे माझी एवढी, अंगातली आग थांबवा आणि ही माझी आग आणि चक्कर राहिली का नाही भावा बहिणीनं, म्हणजे मग मला काहीच होत नाही. मग मी अशी बिनधास्त कामाला जाणार ही. आता मी कामाला मला न्यायना हो कोण कामाला, हे असं होतंय म्हणून. आता भावा बहिणीनं मी ज्यादा बी कुणाला काय सांगत नाही. मी म्हणते मला वाटतंय बरं, मी चांगली झाले आता ही. तर मला काय म्हणतात, चांगलीच हो आता, अजून किती चांगली हो. म्हणलं लय चांगली झाली मी, नाही मला काय होत. तरी पण बाया भेटत्यात अहो भावा बहिणींनो. आणि कसं म्हणजे लांब लांब काम आहे, लांब लांब चालत जायचं ही. मग आता दुसऱ्यांच्या बायांबरोबर कामाला आपण जायचं म्हणल्यावर त्यांच्यावर जबाबदारी असते ना, म्हणून तेव्हा का मला कोणच नेणार भावा बहिणीनं. आता काल नुसत्या मांदळ्या बाया काम करून आल्या, तर मी प्रत्येकाला विचारलं की तुम्ही पेरू आणलाय का, पेरू आणलाय का? तर म्हणल्या पेरूच नाही आम्ही आणला. मग भावा बहिणीनं मी गेली असते तर मग मी आणला असता का नाही पेरू मला स्वतःला. ते काय बी खा म्हणतात, पेरू खा, हे खा. तर आता आपण कामाला जात होतो त्यावेळेस पेरू ही भरपूर मी आणत होती, पण तेव्हा मी खात बी नव्हती आणि मला आवडत बी नव्हतं. पण आता वेळ आले, खायचा गरज आली त्याची, ते तर पेरू आता आपल्याला गावाना सुद्धा. आता आपण गेल्याशिवाय आपल्याला मिळेल का?